पट्टणकोडोली इथं पंचकल्याण महामहोत्सवाच्या चौथ्या दिवशी 24 रथ, सौधर्म इंद्र इंद्राणी यांची हत्ती, घोडे आणि बँडसह गावातून शोभायात्रा निघाली. यात्रेमध्ये सामाजिक संदेश देणारे फलक नागरिकांचं लक्ष वेधून घेत होते. प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार अशोकराव माने, माजी जिल्हा परिषद सदस्या वंदना मगदूम यांच्यासह जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या शोभायात्रेत सहभाग घेतला.
हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली इथं गेल्या 4 दिवसांपासून चालू असलेल्या पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सवाच्या चौथ्या दिवशी आचार्यरत्न श्री 108 जीन सेनजी महाराज, ज्ञानयोगी आचार्य श्री 108 विद्यानंदजी महाराज, गणिनी प्रमुख आरिकारत्न 105 जीनदेवी माताजी यांच्या सानिध्यात केवलज्ञान कल्याणक सोहळा शोभायात्रा उत्साहात पार पडली. पहाटे मंगलवाद्य घोष, सकाळी नित्यविधी, मंगलाष्टक, आशीर्वाद, श्लोकपठण, मंगलकुंभ आणणं, पंचामृत अभिषेक, शांतिधारा, हवन, पीठयंत्राराधना, दीक्षा कल्याणक पूजन, अर्घ्य, यागमंडल पूजन, तपकल्याण पूजन असे धार्मिक कार्यक्रम झाले. सकाळी 10 वाजता त्यागींकडून आहारदान या विषयावर मांगलिक प्रवचन आणि तीर्थंकर मुनी महाराज आहारचर्या कार्यक्रम झाले. दुपारी केवलज्ञान क्रिया, संस्कार मालारोपण, अंकज्ञास, सुरीमंत्र, समवशरण, रचनापूजन आणि मुनिश्रींकडून दिव्य देशना असे धार्मिक कार्यक्रम पार पडले. संध्याकाळी आचार्य श्री 108 विद्यानंदजी महाराज यांचं स्त्री या विषयावर प्रबोधन झालं. यानंतर समस्त जैन बांधवांच्या वतीनं पंचकल्याणक प्रतिष्ठा महामहोत्सवात 24 रथ, सौधर्म, इंद्र इंद्राणी यांची हत्ती, घोडे आणि बँडसह मंडपापासून हनुमान मंदिर, ग्रामपंचायत चौक आणि मुख्य रस्त्यावरून जैन गल्लीमार्गे सभामंडपापर्यंत शोभायात्रा काढण्यात आली. यामध्ये शेकडो श्रावक श्राविका सहभागी झाल्या होत्या. या मिरवणुकीत सामाजिक संदेश देणारे फलक नागरिकांचं लक्ष वेधून घेत होते. सायंकाळचे सवाल आणि आरती झाली. श्रीविहार रथोत्सव, सांस्कृतिक कार्यक्रम, सवाल आणि संगीत आरतीनं दिवसभरातील कार्यक्रमांची सांगता झाली.